लावन मन तुला लागलो भगतीच्या चरणा लावन मन तुला
भगतीच्या चरणाला नमन तुला लागलो, भगतीच्या चरणाला नमन तुला.
लागलो भगतीच्या चरणा लावन मन तुला लागलो भगतीच्या चरणा. तुम्ही पायऱ्या गडना खडी झाडणार, आम्ही खडकीनी पायऱ्या गडनी फुलखडीला खेळायला येणार. तुम्हाला आज्ञा पाहिजे. मजाना झाडी तुमची खेळजा, खोडा आज्ञा मजाना झाडी द्याचा जा तुम्हाला आज्ञा. चला सोन्या बाबा इकडे एक कोठारी मावली जरा आम्हाला इथे द्या. दोन खुर्च्या द्या वाटल्यास तिथं. मित्र हो, या ठिकाणी लांब लांबून मित्रमंडळी या ठिकाणी आलेले आहे. माझे पंच्याहत्तर टक्के मित्रमंडळी या ठिकाणी आलेले आहेत. कळवण तालुक्यामध्ये येरवडा अमदापूरला मी मागच्या वर्षी कार्यक्रम केला, त्या ठिकाणी माझे जयराम भाऊ आहिरे यांनी फार मोठं मला सहकार्य केलेलं आहे. ते बांधव देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा मी माझ्या केळझर गावाच्या वतीने, कलावंताच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. रस्त्यावर पिकअप लावलेले आहे, पिकअप ड्रायव्हरनी गाडी बाजूला घ्या जरा.
चांगली बाई तू
कोण कोई
बस चांगली बाई आणि तू दिशे कशी झाला
अरे डोसा त्या देवबाईचा शेणमय सायटी सुयटी भरी राहिला. अरे बेस करी बेस करी भरी तुला कशाने पटारे तू
पायऱ्या गडना मोठं मोठं देव खेळायला राहिलं, तुला कसं माहित नाही हो?
बेस सायटी भरून आला.
चला. हा हा
पायऱ्या गडला खरी झाडा शेवसरा. हो दारू. हो करू. हो करू. हो दारू. हो.
खेळायला होण्यास तुम्हाला आज्ञा पाहिजे. हरकी तुमची खेळा तुम्हाला आज्ञा. मित्र हो, चालू वर्षी जास्तीत जास्त देव आहे. आमच्या सटाणा तालुक्यात भरपूर आहेत, तिकडे साकूर तालुक्यामध्ये भरपूर आहेत. डोंगऱ्या देवबारी तुम्ही एवढा वेळ नचार देवा डोंगऱ्या देवबारी. शाबास. तुम्ही एवढा वेळ नचार देवा डोंगऱ्या देवबारी. तुम्ही एवढा वेळ नचार देवा डोंगऱ्या देवबारी. हा? तुम्ही एवढा वेळ नचार देवा डोंगऱ्या देवबारी. तुम्ही एवढा वेळ नचार देवा डोंगऱ्या देवबारी. डोंगऱ्या देवना तत्व बारी नताला वना वना पाहू नताला वना वना. एवढा वेळ नचार देवा डोंगऱ्या देवबारी. तुम्ही एवढा वेळ नचार देवा डोंगऱ्या देवबारी. तुम्ही एवढा वेळ नचार देवा डोंगऱ्या देवबारी. तुम्ही एवढा वेळ नचार देवा डोंगऱ्या देवबारी. बाहेर गडा तत्व बारी नचाला वना वना पाऊल हाताला वना वना. एवढा वेळ नचार देवा डोंगऱ्या देवबारी. तुम्ही एवढा वेळ नचार देवा डोंगऱ्या देवबारी. अरे अशी तुम्ही एवढा वेळ डोंगऱ्या देवभारी तुम्ही एवढा वेळ नका डोंगऱ्या देवभारी. आम्ही फुलखळीला खेळायला येणार, तुम्हाला आज्ञा पाहिजे. द्या तुम्हाला आज्ञा. हा
पायऱ्या कोंबडी कमला पुन्हा पाणी घरे भाऊजो नगरी शिवाळे घरीजो भरपूर भाऊजो चिंतनला भाऊजो तुझी राहते.
याच्या पूर्वाच खेळ होणार आहे. देव तुम्ही कोण देव?
पायऱ्या गंगे देव मंचरा.
तुम्ही कंसाराचा फुललेला खेळायला तुम्हाला आज्ञा पाहिजे. हरकुंती केले तुला आज्ञा. हा बंदरे देवा दरवाजा बंदरे हर खडकी ही भवानी पालकी वाणी दरवाजा उघड देवा दरवाजा उघडले. खडकी ही भवानी पालकी वाणी दरवाजा उघड देवा दरवाजा उघडले. रंगा बाबा माझा
यार अशी गोष्ट आहे ना. चालते आता.
देवा तुम्ही कोण देवता? पाहिल्या त्यांना हनुमान आम्ही फुलखळीला खेळायला लावला, तुला आज्ञा पाहिजे. जा तुला आज्ञा. हा.
लांब थांबा तुम्ही, हा लांब थांबा तुम्ही, हा मागे या तुम्ही, मागे या, मागे या, मागल्या बाजूला, मागल्या बाजूला जा.
पहिल्या गडाचा हनुमान आला महालक्ष्मी अंजनीचा सुता तुला.
पूर्णपणे खेळ भाऊजो नगरी जिवाडे करीजो सोरमा सोरमा धाव सोरमा धाव करत सुती राहते सत्व गावाडते सत्र देवा.
मित्रांनो, माझी कळकळीची विनंती आहे प्रत्येक जणांना. नाशिक जिल्हा, नंदुरबार जिल्ह्यापासून लोक मला युट्यूबला बघून फोन करतात, ठाकरे दादा बुवा मला बी तारीख द्या. माई बाबा हो, प्रत्येक गावाला आपण चांगले चांगले तरुण तरुण पोरं आहात, सुशिक्षित पोरं आहात. संस्कृती जपा, संस्कृती टिकवा. माझ्या अंगणामध्ये तोंबा आहे, माझ्या अंगणामध्ये दररोज एवढी गर्दी असते, तरी देखील असे मायबाप दाराजवळ आल्यानंतर डोक्यात काढून इकडे यावं लागतं मायबाप हो. परंतु संस्कृती जपा, टिकवा, हीच माझी प्रत्येक गावाला आव्हान विनंती. याच्या पुढे खेळ होणार आहे संगी आणि भंगी. संगी भंगींना विनंती आहे, आपण लवकरच आपल्या पायऱ्या दुर्गाच्या फुलखायला खेळायला यायचं आहे.
हाय हाय रामदास महंगा. हाय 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 काळा नरग्या, हाय हाय काळा नरग्या, सिलिंबर सिलिमवड गांजावड फुल कैलामा अरे नाशिक कुठेच मानी मानी घर हर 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 देवा अशाला गंगडीच्या बेसारा खाल बेसा
थोम बिपून तू, हा थोम निपून भरले, थोम बिपून
फुल पडले थोडा थोडा
थोडा थोडा, हा नाही तर कपाळ द्याला ध्यान गाव नको अरे मग
नको नको नको
हॅलो मित्रा, मला पुष्कळ नाही येत रे.
हॅलो मित्रा, कोणती मोडूला
और वडीलाच तू वडणार
नाही, मला येतच नाही.
नाही.
अरे दुसरं काय
तू वड.
माझ वडीला राहत वडील भाऊ वडतो दाखला
हा चालेल, हा चालेल, चला वर जाऊ लवकर.
वाड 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 वाड
दाखवाय तो का
दाखवायला तो नाही नाही.
नाही.
हे भाऊ, अरे जागा बदलावा रे, जागा बदलावा जागा.
हा जागा जागा.
हा, आता आता दिसत आता दिसला मग आता आताच बोलू ना.
दुसरा.
हा, आता रे भाऊ.
भाऊ खाल दुसरा भाऊ, आता तू नको ओढू. भाऊ दाखले भाऊ पदे आपण.
भाऊ, हा, माफू द्या मग पका ओढू. माझे हसले वडेल नाही सिलून तर मग कशा काय ओढू रे?
हो रे.
हा, ओढू देत मग.
रे बा. ओढ भाऊ, ओढ, ओढ, ओढ भाऊ, ओढ, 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 ओढ.
ओय, ओय,
काय गो गामात गुजरी भाऊनी रे.
काय होईना रे? हा?
काय झालं भाऊ?
ती स्वतः द्यायचे ना भाऊ.
हा.
कशी येतात रे?
काय झालं बा?
मला अजिबात देखात नाही भुरा पुरा
हा भाऊ, कोणा
नासारू का तुम्हाला माहिती आहे. आदिवासी आम्ही, आदिवासी आम्ही डोंगरेना रेवासी, आम्ही डोंगरेना रेवासी. आदिवासी आम्ही, आदिवासी आम्ही डोंगरेना रेवासी, आम्ही डोंगरेना रेवासी. आदिवासी आम्ही, आदिवासी आम्ही डोंगरदेवना पुजारी रे, आम्ही डोंगरदेवना पुजारी रे.